कळमेश्वर गौरी बोरवेल जवळील नदीत गाडी बुडून बाप लेकाचा मृत्यू. गौरी ते कळमेश्वर रोडवरती गौरी बोरवेल येथे असलेली नदजवळ तोंडाखैरी गावातील येत असलेल्या बापलेकाच्या गाडी नदीत बुडून त्यांचा मृत्यू झाला व एक व्यक्ती जम गंभीर झालाय. मृत्यू पावलेल्यांपैकी आकाश भैयाजी टाले वय पस्तीस वर्ष मुलगा, भैयाजी मेहपतराव टाले वय पासष्ट वर्ष वडील आणि राहुल गंगाधर डोमके वय तेहतीस वर्ष राहणार तोंडाखरी हा गंभीर घायल आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे.
गावचे मेंबर नाही आले का?
तुम्हाला तुमच्या घरचे नसते आले का? याच्या घरी सांगितलं.
मामा हात धुवून टाक तू.
हो, त्याचे मामाच होते नाही इथं. पुराचे मामा होते. हो. कुठे गेले तिच्या?
त्याच्याकडचं लग्न आहे ना? कोणीच थांबलं सगळे गेले.
चालू चालू चालूच आहे ना? चालू आहे.